मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला तर कदाचित तुमच्या आयुष्यात अडकलेला मार्ग खुला होईल. पैसा अडकलेला आहे का? कर्ज वाढत चाललंय का? लग्न जमत नाहीये? घरात आजार, कलेश, भीती, नकारात्मक ऊर्जा आहे का? तर आज मी सांगणार आहे नवनाथ महाराजांची 41 दिवसाची अशी साधना जी गरीब, श्रीमंत, स्त्री, पुरुष कोणालाही करता येते. पण लक्षात ठेवा मित्रांनो, ही साधना कोणाचं वाईट करण्यासाठी नाही, तर स्वतःचं जीवन योग्य मार्गावर आणण्यासाठी आहे. नमो आदेश मित्रांनो, Machhindranath Prasann चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत करतो. जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर आत्ता सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा, कारण इथे तुम्हाला नाथ परंपरेतील श्रद्धेवर आधारित अनुभवसिद्ध साधना आणि उपाय मिळतात. चला तर मित्रांनो, आजच्या या दिव्य साधनेला सुरुवात करूया. कोण कोण ही साधना करू शकते? मित्रांनो, ही साधना कोणीही करू शकतो. गरीब असो व श्रीमंत, स्त्री असो या पुरुष, ही साधना करता येते. जर पैसा अडकलेला असेल, कर्ज वाढत चाललं असेल, विवाह अडकलेला असेल, वारंवार घरात आजार येत असतील, घरात क्लेश, भीती, अस्वस्थता असेल, स्वप्नदोष, नकारात्मक ऊर्जा जाणवत असेल, मनाला शांती मिळत नसेल. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, ही शक्ती इतरांचं वाईट करण्यासाठी वापरू नका. मित्रांनो, ही गोष्ट फार महत्त्वाची आहे. साधना सुरू करण्याआधी 3 दिवस स्वतःला हे सांगा, मी नवनाथ महाराजांसमोर खोटं बोलणार नाही, मी साधनेचे नियम मोडणार नाही, मी संयम ठेवेन. कारण मित्रांनो, नवनाथ महाराज दिखावा पाहत नाही, हे तुमचा भाव पाहतात. साधना सुरू करण्यासाठी उत्तम दिवस मंगळवार, गुरुवार आणि अमावस्या, श्रावण महिना अतिशय प्रभावी आहे. तर वेळ सांगायची झाली तर पहाटे 4 ते 6 हा ब्रह्ममुहूर्त किंवा रोज सकाळी एकाच ठराविक वेळेला करावी. तर साधनेसाठी आवश्यक वस्तू असतात. एक म्हणजे नवनाथ महाराजांचा फोटो, 2 म्हणजे तांब्याचा दिवा, तांबे हे नकारात्मक ऊर्जा शोषून घेते. 3 म्हणजे तिळाचे तेल किंवा तूप, शनिदेव, शनिदोष व अडथळे कमी होतात. 4 म्हणजे पांढरे फुले, शुद्धता आणि सात्विकता होते. त्यामुळे 5वा रुद्राक्ष किंवा क्षमामाळ, मन एकाग्र होते. तर दररोज काय करायचं? स्नान करून स्वच्छ कपडे घाला, पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करून बसा, दिवा व धूप लावा, डोळे बंद करून 2 मिनिटे श्वासावर लक्ष ठेवा आणि हात जोडून म्हणा, नमो आदेश श्री नवनाथ महाराज, तुम्ही साक्षी आहात, माझी अमुक अमुक इच्छा पूर्ण व्हावी यासाठी मी 41 दिवस साधना करीत आहे. माझी इच्छा योग्य असेल तर मला योग्य फळ द्या. रोज 108 वेळा मंत्र जपा. ओम नमो आदेश नवनाथाय नमः. आवाज स्पष्ट ठेवा, मन शांत ठेवा, मंत्राच्या अर्थावर लक्ष द्या. मंत्र अर्थ, हे नवनाथ गुरु, मी तुमच्या शरण येतो, तर 41 दिवस काय टाळावे? तर खोटं बोलणे, शिवीगाळ, परस्त्री परपुरुष विचार, साधना अर्धवट सोडणे. एक दिवस जरी चुकला तर साधना पुन्हा पहिल्या दिवसापासून सुरू करा. 21व्या दिवशी येणारे अनुभव. अनेक साधक सांगतात, स्वप्नात गुरुदर्शन, अचानक रडू येणे, मन हलके वाटणे, अडथळे वाढल्यासारखे वाटणे. घाबरू नका, ही गुरुपरीक्षा असते. 41व्या दिवशी सिद्ध उपाय. एक 11 दिवे लावा, नवनाथ स्रोत किंवा गुरुचरित्र वाचा, गरिबांना अन्नदान करा, गाईला भाकरी द्या. त्या दिवशी इच्छा पुन्हा कोणा सांगू नका, फक्त नवनाथ महाराजांना धन्यवाद द्या. तर मित्रांनो, लगेच चमत्कार होईलच असं नाही, पण मार्ग तयार होतो, अडचणी हळूहळू दूर होतात, योग्य व्यक्ती योग्य वेळ मिळते. नाथ संप्रदायात म्हणतात, गुरु उशीर करतो पण नकार देत नाही. ही साधना अंधश्रद्धा नाही, जादू नाही, ही आहे श्रद्धा, संयम आणि शिस्त यांची परीक्षा. मित्रांनो, आजच्यासाठी एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. तुमच्यासाठी मी असेच नवनाथ परंपरेतील नवीन नवीन उपाय घेऊन येत राहीन. तोपर्यंत नमो आदेश, अलख निरंजन. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.